jalgaon loksabha मतदारसंघाअंतर्गत 18 pachora vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणूक कामी सेवा अधिग्रहित जवळपास 1800 अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण पाचोरा उपविभागीय अधिकारी तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र कचरे, तहसीलदार पाचोरा कैलास चावडे, तहसीलदार भडगाव गणेश मरकड यांच्या उपस्थितीत पाचोरा येथील गोसे हायस्कूल येथे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी गणेश मरकड यांनी सर्वांना निवडणूक कामकाजाची माहिती दिली. तसेच evm VVPAT यंत्र हाताळणीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी 35 क्षेत्रीय अधिकारी तसेच निवासी नायब तहसीलदार अमित भोईटे, रमेश देवकर, मुकेश हिवाळे, रमेश राजगुरू, निवडणूक नायब तहसीलदार संभाजी पाटील, अशोक कोल्हे यांच्यासहित सर्व मंडळ अधिकारी, कर्मचारी, तलाठी, कोतवाल आदी उपस्थित होते. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी jalgaon loksabha मतदारसंघ अंतर्गत येणाऱ्या pachora vidhansabha मतदारसंघातील तयारीबाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मतदार नोंदणी अधिकारी म्हणून पाचोरा उपविभागाचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांची नेमणूक झालेली आहे. pachora vidhansabha मतदारसंघाचे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून पाचोरा तहसीलदार कैलास चावडे आणि भडगावचे तहसीलदार गणेश मरकड यांची नेमणूक करण्यात आली आहे. pachora vidhansabha मतदारसंघात पाचोरा तालुक्यातील 85 आणि भडगाव तालुक्यातील 47 अशा एकूण 132 महसुली गावांचा समावेश आहे. तर 330 मतदान केंद्र संख्या आहे. या मतदारसंघात 1,59,900 एवढी पुरुष मतदार संख्या असून 1,45,874 एवढी स्त्री मतदार असे एकूण 3,07,570 एवढी मतदार संख्या आहे. मतदारसंघामध्ये दिव्यांग मतदारांची संख्या 923 तर सैनिक मतदारांची सर्वाधिक संख्या 1844 ही जळगाव लोकसभेअंतर्गत केवळ पाचोरा मतदारसंघात आहे. या मतदारसंघात सर्वात मोठे मतदान केंद्र म्हणून पाचोरा तालुक्यातील लोहारी बुद्रुक हे केंद्र असून त्यात 1390 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर भडगाव तालुक्यातील उमरखेड हे सर्वात कमी मतदार संख्या असलेले केंद्र असून यात केवळ 210 मतदार आहेत. पाचोरा मतदारसंघात एकूण 32 सेक्टरसाठी 32 आणि 3 राखीव असे एकूण 35 सेक्टर अधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे. या मतदारसंघात 56,651 छायाचित्र प्राप्त मतदारांना ओळखपत्र देण्यात आले. कर्मचाऱ्यांना विविध प्रशिक्षणे देण्यात आली असून मतदान साहित्यांची वाहतूक करण्यासाठी 38 बसेस आणि 59 जीप गाड्यांचे आरक्षण केले आहे. एकूण 3 भरारी पथकांची नेमणूक केली असून यात पाचोऱ्यासाठी 2 आणि भडगावसाठी 1 भरारी पथक असेल. यात एकूण 200 कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. पाचोरा उपविभागात 2 हद्दपारीचे प्रस्ताव आहेत. मतदान साहित्य वाटप आणि स्वीकारण्याचे काम पाचोरा येथील गोसे हायस्कूल येथे होणार असून पूर्णतः महिला संचलित अधिकारी कर्मचारी यांची कर्तव्यावर नेमणूक असलेले केंद्र म्हणून 197 अ हे पाचोरा शहरातील गोसे हायस्कूल हे केंद्र ओळखले जाणार आहे. सर्व मतदान केंद्रांवर संपर्काची सुविधा निर्माण केली आहे. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्यासाठी आचारसंहिता कक्षाची स्थापना करण्यात आली असून फ्लेक्स, झेंडे, फलक, हायमॅक्स, कोनशिला आवरण आदींबाबत 4823 ठिकाणी कारवाई पूर्ण करण्यात आली. राजकीय पक्षांच्या जाहिरातीबाबत जिल्हा स्तरावर मीडिया सर्टिफिकेशन ॲड मॉनिटरिंग कक्षाची स्थापना झाली असून तेथून प्रमाणीकरण केलेल्याच जाहिरातींना प्रसिद्धी देता येणार असल्याचे सांगितले. मतदान यंत्रावर उमेदवारांचे फोटो राहणार असून कोणीही मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जनजागृती सुरू असून नागरिकांनी निर्भयपूर्ण वातावरणात निवडणुकीला सामोरे जाण्याचे आवाहन त्यांनी केले.